नमस्कार, आपण पाहताय रत्नापूर न्यूज. दुचाकी व क्रुझरची समोरासमोर धडक, तिघांचा मृत्यू. कर्नाटकातील गुत्ती गावातील पाहुण्यांचा गोड जेवणाचा कार्यक्रम करून निलंगा येथे परत येत असताना लातूर जहिराबाद महामार्गावरील हलगरा पाटीजवळ जीप व दुचाकीचा शनिवारी दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास समोरासमोर अपघात झाला. या घटनेत दुचाकीस्वार असलेले आई, वडील, मुलगा जागीच मृत्यू झाला. निलंगा येथील काशीनाथ शंकर कांबळे वय सत्याहत्तर वर्ष, जिजाबाई काशीनाथ कांबळे वय सदुसष्ट वर्ष, मुलगा क्रांतिकुमार काशीनाथ कांबळे वय सत्तेचाळीस हे तिघेही शेजारच्या कर्नाटक राज्यातील गुत्ती गावात पाहुण्यांच्या गोड जेवणासाठी गेले होते. कार्यक्रम करून शनिवारी दुपारी दुचाकी क्रमांक एम एच चोवीस बी सी बावीस त्र्याण्णववर बसून निंग निलंग्याकडे येत असताना हलगरा पाटीजवळ समोर आलेल्या जीप क्रमांक एम एच चोवीस बी एक्स चौसष्ट झिरो पाच ची समोरासमोर धडक झाली. या दुचाकीवर असलेले काशीनाथ कांबळे, जिजाबाई कांबळे, क्रांतिकुमार कांबळे हे तिघेही दूर जाऊन पडले. यात त्यांचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच औराद शहाजानी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विठ्ठल गुरुपडे, पोलीस कॉन्स्टेबल शेख अली सौदागर, विश्वनाथ डोंगरे यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. अपघातातील मयतांना हलगरा प्राथमिक आरोग्य केंद्रात शवविच्छेदनासाठी पाठविण्यात आले. Ratnapur news, Aurad Shahajani.